मी आमचे मित्र आणि बाराभाई तांड्याचे उपसरपंच सुनील चव्हाण यांना विनंती करतो की आपण देखील बसावं. शाळेचे शिक्षक तुम्ही आहात, पण त्याच्या आधी एका गावाचे प्रतिनिधी आहात, तुम्ही पण बसून घ्यावं. आणि दोस्तो, त्या दिवशी खरंच लाईट नव्हती आपल्या इथे आणि मला वाटतं दोन दिवस काहीतरी लाईट नव्हती सर. तुमची पोस्ट पाहिली मी ग्रुपवर, तुमचा व्हिडिओ आला आणि दहा साडेदहा अकरा वाजता मी मोबाईल उघडला. इथे पी डब्ल्यू डीवाल्यांचा एक कॅम्प आहे, त्या कॅम्पवर गेलो आणि मोबाईल चार्जिंग करून आणला आणि मोबाईल उघडला. उघडल्याच्या नंतर पहिला मेसेज व्हॉट्सअपचा मी भोसले सरांचा पाहिला. म्हणजे मी रडलो अक्षरशः, साडे अकरा वाजता एकटाच रडलो. म्हणजे एक मित्र, शिक्षक कमी, मीच नाही तर या तांड्यातील जे तरुण पोरं आहेत किंवा त्यांच्या हातातून घडून गेलेले जे विद्यार्थी आहेत, भोसले सर आणि पवार सर त्यांना विद्यार्थी किंवा एक गावकरी म्हणून कधीच बघत नव्हते, एक मित्र म्हणून त्यांच्याकडे बघायचे. काही अडचणी असतील किंवा शाळेसंदर्भात काही अडचणी असतील किंवा वैयक्तिक गावातून जर कुणाचा त्रास होत असेल, ह्या सगळ्या गोष्टी मला, शरदला, अर्जुनला, सार्जुनला, सुनीलला किंवा इव्हन सगळ्यांना सांगायचे सर. पण सर आम्हाला एकदमच असं असं वाटतं की आमच्या कुटुंबातले एक व्यक्ती आम्हाला सोडून म्हणजे बाहेरच्या राज्यात गेल्यासारखं त्या दिवशी मला रात्री वाटलं. आज रात्रभर बदली होऊन गेलेले शिक्षक ते रात्रभर झोपू शकणार नाही. मी सरांचं पण स्टेटस पाहिलं त्या दिवशी, राठोड सरांचं, त्यांचं बी तसंच, भोसले सरांचं पाहिलं त्यांचं बी तसंच, पवार सरांचं पाहिलं त्यांचं बी तसंच, आप्पासाहेब राठोड यांचं पाहिलं त्यांचं बी तसंच. म्हणजे एक भावनिकता, अकरा अकरा वर्ष एका गावात राहणं, आपण विचार करा एका एखाद्या कुटुंबामध्ये सॉरी एखाद्या गावामध्ये आपण जर महिन्या दोन महिन्यासाठी गेलो किंवा एखाद्या वर्षासाठी जर आपण एखाद्याच्या घरामध्ये राहायला गेलो रूम करून, तर ती रूम सोडताना आपल्याला हळहळ वाटते. कारण का ती कनेक्टिव्हिटी असते, नातं जोडलेलं असतं त्या तिथल्या मातीशी, त्या भिंतीशी, त्या विद्यार्थ्यांशी, त्या गावकऱ्यांशी आणि तिथल्या सगळ्या परिसरातल्या घटकाशी ते नातं जोडलेलं असतं. त्याच्यामुळं ती सोडू वाटत नाही. किंवा निरोप समारंभ ठेवलेला आहे. या निरोप समारंभाच्या प्रस्तावना प्रास्ताविक एवढंच बोलतो. आणि
संतोष जाधव यांच्या तोंडून सरांचं कौतुक, सरांची भावना आणि सरांचं गावाशी विद्यार्थीप्रती असलेलं नातं कसं होतं हे आपण त्यांच्या तोंडून ऐकले. यानंतर आपल्या गावातील जे काही तरुण मंडळी, नागरिक आहेत, कुणाला जर मत व्यक्त करायचं असेल सुरुवातीला आपण त्यांचे मतं घेऊ, नंतर मग.
नागरिक आणि आपल्या शाळेचे माजी माजी विद्यार्थी शरद चव्हाण हे आपले.
आजच्या निरोप समारंभ कार्य कार्यक्रमानिमित्त आणि येणाऱ्या शिक्षकांच्या सत्कार समारंभानिमित्त आलेल्या सर्व गावातील तरुण आणि विद्यार्थी मित्र आणि शिक्षकांचं स्वागत करतो. शिक नोकरी म्हणजे नोकरी नोकरी जर म्हटलं तर बदली ही त्यांच्या जीवनातील अविभाज्य भाग आहे. नोकरी म्हटलं तर बदली जीवनातील अविभाज्य भाग आहे. आणि कसं आहे, आज शिक्षक ते गेले म्हणजे दुसरे येणार आहेत, तशातला तुम्ही समोर वेळेची किंमत वेळेची किंमत शिकून गेलेले शिक्षक आज आपल्यातून आपली कायमची रजा घेणार आहेत. आज विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांकडे बघून आणि विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर बघून त्यांचं हे दिसून येतंय शिक्षकांवर किती प्रेम होतं. शिक्षक दहा अकरा वर्ष इथे एका ठिकाणी काम करणे म्हणजे प्रत्येक घराशी नाळ जुळल्यासारखं झालेलं होतं. आणि आवर्जून भोसले सरांचं एक म्हणजे बाराभाई तंड्याचं नातं असं झालेलं होतं, पालक पालकांपेक्षा पाल्यांशी जास्त जुळलेले होते. कसं असते, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देणाऱ्या देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. अशा प्रकारे जेवढं देता येईल तेवढं अकरा वर्षापर्यंत देण्यात देण्याचं काम सरांनी केलेलं आहे. कारण शाळेचं कसं असतं, शाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक यांचं दोघांचं प्रेम हे अतूट असलेलं असते. शिक्षकाची एकच देणगी आहे, शिक्षकाची एकच शिक्षकाला शिक्षक होणं म्हणजे आयुष्यभर विद्यार्थ्यांच्या हृदयामध्ये साठवून ठेवलेलं प्रेम शिक्षकांसाठी कायम विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असते. कसं असतं मित्रांनो, शाळा शाळेसाठी दिलेली योगदान आणि जिम्मेदारी एक महत्त्वाची असते. शाळा आता नवीन आलेल्या शिक्षकांसाठी ही एक जिम्मेदारी आहे. उद्या भविष्यामध्ये आम्ही तुमचा यानंतर ह्याच पद्धतीनं आणि ह्याच उत्साहानं आणि ह्याच जोशानं स्वागत करावं या पद्धतीनं नवीन शिक्षकांनी बी त्यांचे कार्य केले पाहिजे. म्हणजे आम्ही आवर्जून या पद्धतीनं तुमचं बी सत्कार करू. मी जाता जाता मी तुम्हाला जास्त वेळ घेणार नाही. तीन मित्र एका बेंचवर बसायचो, तीन मित्र एका बेंचवर बसायचो, तिघांनी वाटून घेतलेले असायचे, तुझा हात इकडे येऊन देऊ नको, माझा हात पलीकडे येऊ देऊ नको. शिक्षकांनी शेवट शेवटच्या दिवशी शिक्षकांनी ज्यावेळेस निरोप समारंभ घेतला, प्रत्येक विद्यार्थ्यांच्या दहावीच्या वर्गामध्ये किंवा बारावीच्या वर्गामध्ये निरोप समारंभ घेतला जातो. त्यावेळेस शिक्षकांनी एक वेळेस सांगितलं, तू जाणार आहेस तो बेंच इथंच राहणार आहे. आणि ह्या एका वाक्यावरती आपण ह्या आपण जसं गेलो तसं सर तुम्हाला बी इथून जावं लागणार आहे, शाळा ही इथंच राहणार आहे. आणि कसं असते एक
आणि आज सप्टेंबर दोन हजार पंचवीस, त्यामुळे मला बोलताना असं गैवरून येतंय. वेळोवेळी सर्व तांडा, संपूर्ण तांडा हा सर्व माझे पाहुणे आहेत या ठिकाणी. तर पाहुणे असताना मला कोणत्याही कामामध्ये कधीही असं मला जाणवलं नाही आणि मी कधी त्यांना असा जाणू दिलं नाही. कधी मला तांड्यातून महिला, पुरुष, माझे मित्र, माझे पाहुणे, सर्व विद्यार्थी यांनी कुणीही विरोधाभास या अकरा वर्षामध्ये मला केला नाही. त्यामुळे मला असे माझे शब्द आणि माझे पावले या ठिकाणी खूप असे जड होत आहे. त्यामुळे मला निरोप घेताना असं वाटतोय बा निरोप हा सर्वांनाच आपण देतोय. निरोपाचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण हा बदल निरोप आहे. त्यामुळे सर्व विद्यार्थी प्रती मला खूप अशी मला त्या दिवशी असं जाणवलं शाळेतून जाताना जोपर्यंत बदलीचा कालावधी हा चार महिने चालू आहे जूनपासून, त्यामध्ये आज होणार उद्या होणार आज होणार उद्या होणार, ते मला कधी जाणवलं नाही की असं होईल म्हणून. पण ज्यावेळेस निश्चित ते झालं त्यानंतर मला जाणवलं ह्या सर्व चिमुकल्याने दिलेलं प्रेम मी कधीही विसरू शकणार नाही. ह्या गावाने दिलेलं प्रेम ते सुद्धा मी कधीही विसरू शकणार नाही. सर्व या ठिकाणी जे सुशिक्षित मंडळी आहेत, मी या ठिकाणी काम करत असताना माझ्याकडे जवळपास कोरोनापासून दोन हजार एकोणीस पासून चार्ज मिळाला मला. ते सहा वर्षे मी पेलवत असताना मला अशी कुठेही जाणीव झाली नाही आणि मला जेवढं करता येत होतं ते मी सतत करत राहिलो. मी ह्या अकरा वर्षाच्या कालावधीत कधीही शाळेशी अनिश्चित होणारे काम किंवा शाळेची शाळेशी कधी अनियमितता मी दाखवली नाही. लोकांशी वागत असताना सर्व पाहुण्याचं गाव असताना सुद्धा मी शाळेशी एकदम प्रामाणिक राहिलो. बरोबर तीच माया, तोच जिव्हाळा आणि तीच आपुलकी घेऊन तुम्हाला ह्या नदीच्या पलीकडं नेण्याचं काम करेल करतील असे मी त्यांच्याकडून त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतो. अतिशय चांगले गुरुजी आलेले आहेत आणि आमचा जो झालेला बदल आहे, भारती सर असेल, भोसले सर असेल, हा बदल आहे. मला या ठिकाणी
तर आम्हाला कुठेतरी भेटणार आहे. आम्हाला एखाद्या वेळेस भेटून एकामेका एकामेकाविषयी आपण मैत्रीप्रमाणेच भेटून एकामेकाचा बोलणार आहेत. सर निरोप सुटला म्हणून तुम्ही काय आमच्याहून तुटणार नाही. सर जाता जाता एवढं सांगतो, आपण आलेल्या शिक्षकांचं पण स्वागत करूया, कारण की ह्याच्यातूनच घडणारी आपली पिढी आहे. किती बी जर गरीब असला, किती श्रीमंत असला, तर एका गरीबाच्या घरामध्ये जर साधारण एक डॉक्टर बी झाला किंवा इंजिनियर झाला, चांगल्या प्रकारे एखाद्या चांगल्या ठिकाणी गेला, तर आपण गरीबातून श्रीमंत होतो. श्रीमंत आणि गरीब हे सगळे सारखे आहेत सर. पण तुम्ही घडवलेले हे घडवलेले विद्यार्थी हे तुमच्यातूनच घडतात, गरीब असो किंवा श्रीमंत असो. कारण इथं गरीब आणि श्रीमंत दोन्हीही गोष्ट समान असते. शाळा म्हणजे आपण एक मायरा गुरुकिल्ली आहे आणि गुरुकिल्लीमध्ये सगळ्यांना समान शिकवलं जातं. तुम्ही दिलेले सगळ्यांनी सगळ्यांना चांगल्या प्रकारे म्हणजे अनुभव असेल किंवा विद्यार्थ्यांना एखादा चांगली शिकवण असेल, तुम्ही दिलेले हे आयुष्यभर म्हणजे आयुष्यभर बी विसरू विसरू शकत नाही आणि इथून पुढेही विसरणार नाही. एवढं देऊन माझं शब्द संपवतो. जय हिंद, जय हिंद.
सर्व.
सर्व गावकऱ्यांचे धन्यवाद मानतो की त्यांनी आमचा आणि येणारे माझे जे सहकारी शिक्षक आहेत, सहकारी मित्र असणारे एक ज्यांच्याकडे आम्ही आदर्श म्हणून पाहतो असे चत्रभुज गवळी सर, घोळवे सर आणि ज्यांनी जायकवाडी आणि लमानवाडी या दोन्ही ज्या शाळा आहेत त्या शाळा खऱ्या अर्थानं राज्यामध्ये नेण्याचं काम केलं आणि एक शिक्षक काय बदल करू शकतो हे ज्यांनी दाखवून दिलं सर्व समाजाला असेल असे माझे जवळचे मित्र माणिक राठोड सर यांचं एक बाराभाई तांड्याचा माजी शिक्षक म्हणून अंतःकरणाने त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. मुळातच माझा जो प्रवास आहे, मी अतिशय एक सामान्य कुटुंबातून आलेलो आहे. लहान असताना सगळ्या शाळेला वाटायचं की श्रीनिवास हा एक भविष्यात चांगला डॉक्टर होईल, परंतु परिस्थिती अत्यंत हलाखीची होती, त्यामुळं मला त्या गोष्टीला न्याय देता आला नाही. आजही माझ्या वर्गातले बहुतांश मुलं चांगल्या चांगल्या उच्च पदावरती आहेत. असं कोणतंही क्षेत्र नाही, पोलीस असेल, वैद्यकीय असेल, आरोग्य असेल, मंत्रालय असेल, विभागीय आयुक्त असेल, इथं चांगल्या पदावरती काम करतात. मला एवढं जे इथं मी रमलो त्याचा माझा प्रवासच फार खडतर झाला. माझी रायगड जिल्ह्यामध्ये सुरुवातीला नेमणूक झाली आणि मला मुरुड आणि रोहा मध्ये असणारं फणसाड अभयारण्य मला शाळा म्हणून मिळालं. तालुक्यापासून ते आठच किलोमीटर गाव होतं, परंतु चार किलोमीटर चालत जायचं आणि चार किलोमीटर बसने जायचं असा हा माझा प्रवास होता. मित्रांनो, मी अक्षरशः सांगतो, मी माझं सर्व सामान घेऊन आणि एक चिठ्ठी लिहून अर्जुन पवार सर म्हणून होते गेवराईचे, की मी सांगितलं की सर मी काही शाळा करणार नाही, परंतु मी माझ्या जीवाचं काही बरं वाईट करणार नाही, मी माझी नोकरी सोडून गावाकडे चाललोय आणि मी आठवडाभर माझ्या गावी आलो.
कारण असा एकही दिवस नव्हता की नंतर मग मला वडील सोडायला सोबत आले रायगडला. आणि ज्यावेळेस मी रायगडला दोन हजार नऊ साली गेलो त्यावेळेस पूर आलेला होता आणि तिथल्या मित्रांनी सांगितलं की व्यवस्थित या नाल्या वगैरे आहेत, त्याच्यात जर पाय पडला तर तुम्ही तिथून वाहून जाल. आणि मग मला त्या वेळेस माझ्या मनामध्ये एक विचार आला की आपण जिवंत असताना जर माझ्या वडिलांनी कदाचित ती एवढी शाळा पाहिली असती तर मला तेच गावाकडे घेऊन आले असते. अशी एक एकोणीस घरं आणि वीस वीसवी शाळा होती, धनगर समाजाची ती लोकं होती. दोन किलोमीटर खाली जायचं आणि दोन किलोमीटर डोंगरावरती जायचं. अतिशयोक्ती वाटेल पण असा एकही दिवस गेला नाही की तिथं साप पाहिला नाही, अजगर पाहिलं नाही, रानडुक्कर पाहिले नाही आणि फणसाड अभयारण्यात वाघाचा मुक्त संचार म्हणून अशा कधी कधी बातम्या यायच्या. आणि आई वडील मी ज्यावेळेस जात असताना रडत होते, मग मी विचार केला की आपण जिवंत असताना जर आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात पाणी येत असेल तर मग आपल्या ह्याचा उपयोग काय. त्या दिवशीपासून ठरवलं की भलेही आपल्याला डॉक्टर होता आलं नाही होता आलं, परंतु माझा ध्यास आणि माझा श्वास जो काही होता तो विद्यार्थी होता. तळमळ असेल, आत्मीयता, म्हणजे मला जे काही करता येईल, कारण तांडा आहे, सहा सहा महिने आता गवळी सरांना या परिसरामधले असल्यामुळे घोळे सरांना परिस्थिती माहिती असेल की आपल्या आई वडिलांनी की आजो आजोबांनी जे काम केलेलं आहे ऊस तोडायचं, की मला असं वाटायचं की आपण ह्या याचं कुठंतरी कारण व्हावं, की हे कुठंतरी हे हातातला येणारा जे काही कोयता आहे, भले आपल्या आजोबांनी तोडलं असेल, आपल्या आई वडिलांनी तोडलं असेल, मग आपण ह्या बंजारा समाजामध्ये जन्माला आलो म्हणून आपण बी ऊसच तोडायचा का? हे कुठंतरी बंद, पूर्ण तर बंद होणार नाही, परंतु आपल्याला दिलं इथं ईश्वराने आपल्याला नेमून, तर आपण ते काम प्रामाणिक आणि इमाने इतबारी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. पूर्ण तर काही बदल झाला नाही, परंतु दोन हजार चौदाच्या अगोदरची परिस्थिती आणि आताची जी काही परिस्थिती आहे त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बदल झाला. मला आजही कुलकर्णी सरांची आठवण येते. पहिली ही पाचवीपर्यंत शाळा होती. अत्यंत प्रामाणिक काम कुलकर्णी सर असतील, भालशंकर सर असतील, त्यांनी केलं. पाचवीपर्यंतची शाळा आठवीपर्यंत गेली. आपल्या ज्या काही पहिली दिवशी जर तुम्ही बघितले तर तिसरी चौथीला शिक्षण सोडलं अशी ती परिस्थिती होती. परंतु आपल्या तांड्यावरच्या मुलं मुली आठवीपर्यंतच आपल्या तांड्यावरती शिकले. कुणी आता बी फार्मसी करतंय, कुणी नीटची तयारी करतंय, किंवा हा जो काही जो काही बदल झाला तो खूप चांगला आणि सकारात्मक बदल झाला, याचा नक्कीच आनंद आहे. मला या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही सहकारी मिळाले, कुलकर्णी सर असतील, मुख्याध्यापक म्हणून डेंगळ सर असतील, बादल सर असतील किंवा शंकर पवार सर असतील, मी ज्यावेळेस एकटा राहत होतो त्यावेळेस माझा आवर्जून पवार सरांनी जेवणाचा डब्बा आणला. ही गोष्ट किंवा माझ्याशिवाय ते कधी जेवले नाहीत. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आयुष्यामध्ये कधीच विसरता येणार नाही. आणि सर्वात जे काही महत्वाचं असतंय, माझं लग्न बाराभाई तांड्याला आल्यानंतरच झालं. त्याच्यानंतर एका शिक्षकाचं काय स्वप्न असतो, त्याचं काय एक उत्पन्न असतं, एक घर, घराचं सुद्धा माझं जे घर बीडला झालं ते सुद्धा बाराभाईलाच असताना झालं. माझ्या मुलाचा जन्म तो सुद्धा मी बाराभाई तांड्याला असतानाच झाला. मे मध्ये बदल्या होणार होत्या, मी तिला कदाचित मान्य नसेल. मुलाचा जन्म जून मध्ये झाला, बदल्या पुढे लांबल्या. दुसऱ्या मुलाचा सुद्धा इथंच जन्म झाला. ज्या माणसाच्या आयुष्यामध्ये चांगल्या चांगल्या गोष्टी घडत असतात त्या सर्व गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये बाराभाई तांड्यामध्ये घडल्या. त्याच्यामुळं एक सेवेमध्ये बदली हा निसर्गाचा change is the rule of nature आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण मी फेसबुकलाच लिहिताना लिहिलं की change is the rule of nature, but sometimes कधी कधी असं वाटतं की हे बदल्या का झाल्या. माणिक सरांनी दोन तीन दिवसापूर्वी एक पोस्ट लिहिली होती, ज्यांना हव्या असतील ते सुद्धा सांगतात की महिनाभरापासून मला सुद्धा बिलकुल झोप नाही आणि अस्वस्थ झाल्यासारखं. जवळपास महाराष्ट्रातल्या सत्तर ऐंशी टक्के शाळांची हीच अवस्था आहे. सर असं हिनवलं जायचं की जिल्हा परिषदच्या शाळा ची अवस्था वाईट आहे आणि लोक रडतायत, मुलं रडतायत. ह्या ज्या बदल्या झाल्या ह्या अर्थानं वाईट आहेत, परंतु सकाळचे आमचे एक मित्र आहेत दत्ता देशमुख म्हणून, त्यांनी एक दोन तीन दिवसापूर्वी फेसबुक पोस्ट लिहिली आहे की हे वातावरण जिल्हा परिषद शाळा जिवंत राहण्यासाठी खूप चांगलं आहे आणि मला त्याचं खूप म्हणजे समाधान वाटतंय की झाला झाला असेल बदल, परंतु येणारी नवीन माणसं सुद्धा खूप चांगली आहेत.
कनेक्ट फक्त वर एकटे. अरे समोर लोक दिले कोण कोणाला.
पवार सरांचा कुणीही मी असेल कुणी असेल कुणीही परफेक्ट नसतंय, काही चुका असतील, परंतु आमच्या सर्व जे काही चुका झाल्या असतील त्या चुका तुम्ही पदरात पाडून घेतल्या. आणि आणखीन एक आवर्जून मला सांगावंसं वाटतं की मुख्याध्यापक असताना कुलकर्णी सरांचा असेल, डेंगे सरांचा असेल, भारती सरांचा असेल, पवार सरांचा माझ्यावर विश्वास प्रचंड होता आणि त्या विश्वासाला मी कधीही पूर्वी तडा जाऊन दिला नाही आणि भविष्यातही जाऊन देणार नाही. पवार सरनी आपण आपला एकमेकाचा मोबाईल आपल्याला द्यायला एकमेकाला नको वाटतं. पवार सरांचा मोबाईल त्यांच्यावर खात्यावर किती पैसे होते काय माहित नाही मला, परंतु त्यांनी मला या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये बंडू सर असतील, मोहन सर असतील, पवार सर असतील, भारती सर असतील, कुणीही माझ्या हातामध्ये शाळेचं काम करत असताना मोबाईल देताना कधी कुणाला संकोच वाटला नाही. कदाचित माझी ही जी काही विश्वास कमवला किंवा वारंवार आम्हाला संतोष भाऊ भेटायचे. सुरुवातीला माझी मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मला सांगायचे की तांडा फार डेंजर आहे, हे असे त्याच्यामुळे सुरुवातीचे चार पाच वर्ष मी कुणाशी मला नको वाटायचं किंवा आपण कुणाशी जोडले जाऊ. त्याच्यामुळे मी चार पाच वर्ष सुरुवातीला कुणाशी संपर्क, शाळा, माझे विद्यार्थी, मी आल्या आल्या माझ्याकडे वर्ग आहे, मी माझं काम करायचो किंवा म्हणजे विद्यार्थी कोणत्या गटात आहे, कारण काही रेग्युलर वगैरे नसल्यामुळे वेगवेगळ्या समस्या असायच्या.